अहिल्यानगर बनले बिहार. प्रभाग क्रमांक 15 शिवसेनेच्या उमेदवार सुवर्णाजाधव यांच्या मुलावर अर्ध्या रात्री प्राणघातक हल्ला. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 15मध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले असून अर्ध्या रात्री प्रभाग क्रमांक 15च्या शिवसेनेच्या उमेदवार सुवर्णा दत्ता जाधव यांचा 12 वर्षाचा मुलगा हिमांशू जाधव आणि अभि दळवी वयवर्ष 24 यांच्यावर सुयोग पार्क या ठिकाणी प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. 10 ते 15 जणांच्या टोळीने बेदम मारहाण केली. यामध्ये हिमांशू जाधव याच्यावर धारदार हत्याराने वार करून त्याला जखमी करण्यात आले. खाजगी हॉस्पिटलमध्ये त्याला तात्काळ दाखल करण्यात आले. मात्र रात्र उलटून गेली तरीही पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला नसल्यामुळे एकूणच परिस्थिती संशयाच्या भोवऱ्यात असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान आता जाधव कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत आहे.
मी सुवर्णा दत्ता जाधव. आज माझा मुलगा हिमांशू दत्ता जाधव हा रात्रीच्या वेळेस त्याच्या मामाच्या घरी सुट्टीला जात असताना माझ्या विरोधी पक्षातील त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज त्याला रस्त्यामध्ये अडवून 60 ते 70 मुलांनी एका लहान मुलावर हल्ला केलेला आहे. गेले अनेक दिवसांपासून यांचा सगळ्यांचा आम्हाला जसं इलेक्शन चालू आहे तसा त्रास होतच आहे, पण आज तुम्ही माझ्या मुलावरती आलेले आहात, पण मी इथं शांत बसणार नाही, याचं मी नक्कीच हे करणार. आज त्यांनी गेल्या 2 दिवसापूर्वी माझे सहकारी अनिल शिंदे साहेबांच्या घरी देखील अशाच पद्धतीने दडपशाही गुंडागर्दी करून त्या ठिकाणी देखील 70-80 मुलं डायरेक्ट घरामध्ये घुसून आज आमचा उमेदवार ICUमध्ये सिरियस कंडिशनमध्ये आहे. यांची कोणत्या पद्धतीची राजकारणाची पद्धत आहे हे मला तरी नाही माहीत, पण आज त्यांनी माझ्या मुलापर्यंत आलेले, मी नंतर शांत बसणार नाही. आज माझा मुलगा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तुम्ही राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करा, मी राजकारण करत नाही, मी एक समाजसेवा करते, पण हे चुकीच्या पद्धतीने शासनाचा सत्तेचा वापर करून ह्या सगळ्या गोष्टी आज तुम्ही करत आहात, तर याला कुठंतरी आळा बसला पाहिजे.